नमस्कार, vasai विकास लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत. गुजरात गॅस सी एन जीद्वारे मागील दहा दिवसांपासून अनियमित सी एन जी पुरवठा केला जात असल्यामुळे रिक्षा चालकांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त करण्यात येत आहे. गुजरात गॅसद्वारे मागील दहा दिवसांपासून vasai पूर्व पश्चिम सी एन जी पंपांना गॅस पुरवठा अनियमित केला जातो. त्यामुळे रिक्षा चालकांचे दिवसाला सहा ते सात तास वाया जाऊन त्यांच्या खूप मोठं आर्थिक नुकसान होत आहे. यामध्ये महिला रिक्षा चालकांचं देखील खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. याबाबत संतप्त रिक्षाचालकांनी रिक्ष काल शिश रिक्षाचालकांच्या शिष्टमंडळासह सी एन जी कार्यालयाला धडक दिली. यावेळी vasai पूर्व पश्चिम सी एन जी पंपांवरती सकाळच्या वेळेस आठशेच्या सहा गाड्या पुरवठा केल्यास रिक्षाचालकांना नियमित पुरवठा व मुबलक सी एन जी पुरवठा होईल व रिक्षाचालकांना रांगेमध्ये जास्त वेळ उभं राहावं लागणार नाही. याबाबत प्रशासनाला पूर्णपणे रिक्षाचालकांची बाजू समजावून सांगून ती लवकरात लवकर सी एन जी पुरवठा केला जाईल असं शिष्टमंडळाला आश्वासन दिले. यामध्ये विजय केतले, जयकर तिवारी, मंत्री व विविध रिक्षा संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर महिला रिक्षा चालकां देखील मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. महिला रिक्षा चालकांनी आपल्याला भेडसावणाऱ्या समस्यांबाबत सी एन जीच्या अधिकाऱ्यांना समजावून सांगितले. याबाबत सी एन जी अधिकाऱ्यांनी सकाळ
जे ट्रॅव्हलिंगचा जो हे आहे तो वाचणार आहे. म्हणून तीन तास तीन म्हणजे म्हणून त्यांनी तीन दिवस घेतले, कारण तीस तारखेला ते उद्घाटन शक्यता आहे आपल्याला, कारण त्यांनी आपली माहिती घेतली आहे, तीस तारखेला त्याची पूर्ण तयारी झालेली आहे, टेस्टिंग वगैरे सगळं झालेलं आहे. बाहेरून जो पूर्वी जसा बोईसरला गॅस येत होता तिथून आपल्याकडे येतो, तसं आता तसं होणार नाही. जसं इथे होतंय हे डायरेक्ट कंपनीतून डायरेक्ट तिथे येणार आहे. त्याच्यामुळं ते गॅसची सुविधा तिकडे झाली तयार की आपल्याला आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला आठशेच्या गाड्या ज्या आपल्या डिमांड आहे, पाच गाड्या दिवसभरातल्या, त्या आपण कुठल्याही परिस्थितीत मिळवून घ्यायच्या.
ठीक आहे, ठीक आहे.
सकाळी बारा वाजेपर्यंत सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं आपला जो वेळ जातो सकाळचा तो आपल्याला वाचेल. आणि संध्याकाळच्या दोन गाड्या, तर पाच गाड्या आपण आठशे सांगितल्या आहेत, त्याच्यापैकी सकाळच्या जरी तीन आपल्या बारा वाजेपर्यंत आठशेच्या आले तर आपला त्रास जमणार. तसं त्यांनी उद्यापासून आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की सकाळी आपल्याला उद्यापासून आठशेच्या गाड्या आपण त्यांना सांगितल्या, आम्हाला तीन द्या, बाकी तुमचा जो प्रॉब्लेम काय सॉल्व्ह असेल ते नंतर सॉल्व्ह करा, पण आम्हाला आठशेच्या गाड्या त्या नरसिंह पेट्रोल पंपावरती पाच उद्या सकाळच्या तीन गाड्या, त्याच्यामुळे बारा वाजेपर्यंत आपल्याला तीन गाड्या आठशेच्या आपल्याला त्यांनी शब्द दिलेला आहे.
माझा एक म्हणणं आहे.
उद्यापासून आपण तीन दिवसात त्याची सर्वे करून कशी कुठली गाडी ॲडजस्ट करणार आहे ते आपण बघून आपल्याला त्या पद्धतीने आपण काम करू. त्याच्यानंतर परत आहेच आपल्याला, कारण जर तीन दिवसात हे केलं तर आपल्याला ती शक्यता आहे त्यांची, कारण तीस तारखेला तिकडे उद्घाटन होणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला गाडी देण्याची शक्यता आहे. आता दोन तीन गाड्या यांनी सांगितली इकडे तिकडे आठशेच्या गाड्या करतात, त्या बघून सकाळ.